सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे मल्हारी सप्तशती हा ग्रंथ का वाचावा, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आज आहे एक डिसेंबर दोन हजार चोवीस आणि मल्हारी मार्तंड षडरात्री घटस्थापना चालू होते दोन डिसेंबर दोन हजार चोवीस ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आपल्याला मल्हारी मार्तंड षडरात्री म्हणजेच घटस्थापना करायची असते. भगवान शंकरांनी जनसामान्यांच्या कल्याणासाठी धारण केलेल्या श्री खंडेराव या अवताराची सेवा करून त्यांची कृपा संपादन करण्यास या ग्रंथाचे वाचन करावे. मार्गशीर्ष शुद्ध एक तारखेपासून सहा तारखेपर्यंत षडरात्र म्हणजेच नवरात्र हा देवदीपावलीचा उत्सव असतो. या काळात खंडेराव महाराजांना विश्रांती घेत असतात. देवीसारखे घट बसवले जातात. देव्हाऱ्यातील खंडोबाच्या टाकाला अभिषेक करून ताम्हणात तांदूळ ठेवून त्यावर नागवेलीची पानं ठेवून त्यावर टाक ठेवला जातो. पाच दिवस अखंड नंददीप तेवत ठेवला जातो. कुटुंब प्रमुख पाच दिवस उपवास करतात. मल्हारी सप्तशतीचे पारायण करतात. हे सहा दिवसांचे नवरात्र म्हणजेच षडरात्र असते. चंपाषष्ठीला कुलधर्म करून पूर्ण होते. त्यांना भंडारा म्हणजेच हळद खूप आवडते, म्हणून भरपूर भंडारा वाहिला जातो. हा कुलधर्म पौष, माघ, चैत्र व श्रावण महिन्यातील पौर्णिमेला सुद्धा करतात. नैवेद्यात बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, नवीन पातीचा कांदा, लसूण घालून मुख्य नैवेद्य बनवतात. शिवाय पुरणपोळी सुद्धा नैवेद्यात केली जाते. महाराष्ट्रात सामान्य मंडळी येळकोट येळकोट जय मल्हार असा जय जयकार करतात. सहा कोटी भक्त असलेल्या देवा तुला नमस्कार असो. मल्हारी सप्तशती हा ग्रंथ का वाचावा? ज्या घरात मुलांचे व वडिलांचे पटत नाही, वादविवाद होतात, त्या घरातील पुरुषांनी श्री मल्हारी सप्तशतीचा पाठ हा दर रविवारी करावा. यामुळे वडील आणि मुलांचे नाते सुधारते. कारण मल्हारी मार्तंड हा चौसष्ट प्रकारच्या दुष्ट अघोरी व सर्व बाधा शक्तींचा नाश करणारा आहे. ऋषीमुनींना यज्ञयागामध्ये विघ्न आणणाऱ्या राक्षसांना त्याने अवतार घेऊन मारले आहे. श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा अक्कलकोटमध्ये आले तेव्हा ते खंडोबाच्या मंदिरात आले होते.
हा ग्रंथ ब्रह्मांड पुराणातील क्षेत्रखंडातून संशोधन करून आपल्या हाती आला आहे. प्रत्येक कुळाच्या संरक्षणासाठी, उत्कर्षाची व विकासाची जबाबदारी कुलदेवता व कुलदैवत यांच्यावर सोपवलेली आहे. त्यासाठी वर्षभरातून त्यांच्यासाठी त्यांच्या सेवेसाठी कुलधर्म कुलाचार नेमून दिलेला आहे. आपल्या जीवनातील या देवदेवतांचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आपण जसं नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ वाचतो, त्याच पद्धतीने आपल्याला षडरात्री साजऱ्या करायच्या असतात. सहा दिवस आपल्याला अखंड दीप उजळत ठेवायचा असतो आणि मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे जास्तीत जास्त पाठ करायचे असतात. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.